नमस्ते, श्री कृष्णार्पणमस्तू. Audio World सादर करत आहे आजची एक नवीन कथा. कथेचं नाव आहे 1 जानेवारी. लंडनची पहाट. निशाला पहाटे पहाटे आईचा फोन आला. तब्येत बरी नाही म्हणाली. आई तासाच्या अंतरावर राहत होती. 70वं वर्ष नुकतंच लागलं होतं. बाहेर हलका हलका हिमवर्षाव सुरू झाला होता. निशा घाईने उठली. काल रात्री नवीन वर्ष साजरे करताना झोपायला 2 वाजले होते व पहाटे 4:30 वाजता आईचा फोन आला होता. ती पटकन तयार झाली. जवळच्या मॅकडोनाल्डमध्ये कडक कॉफी व ब्रेकफास्ट सँडविच घेऊन रस्त्याला लागावं म्हणून तिने गाडी तिकडे वळवली. अरे, आज 1 जानेवारी. मॅकडोनाल्ड बंद होतं. फक्त ड्राईव्ह थ्रू चालू होता. मग तिथे काम करणाऱ्या दोघी बायका त्यांच्या 20 मिनिटाच्या ब्रेकवर होत्या. आत कॉफी घेत गप्पा मारत बसल्या होत्या. तिला बंद दारामागे बघून एकीने "We are closed for now, New Year" लिहिलेल्या पाटीकडे बोट केलं. तिला काय करावं कळेना. सगळीच दुकानं बंद होती. या दोघी इथे बसलेल्या म्हणजे ड्राईव्ह थ्रूमध्ये पण ऑर्डर घ्यायला कोणीच नव्हतं. खूप झोप येत होती. कॉफीची नितांत गरज होती. भूकही लागली होती. काल रात्री 3 तास डान्स करून सगळं अंग दुखत होतं. परत घरी जा, कॉफी बनवा, या सर्व प्रकाराला तिच्याकडे अजिबात वेळ नव्हता. तेवढ्यात त्या दोघींपैकी एक बाई दाराजवळ आली. दार हलकंसं उघडून म्हणाली, आज बंद आहे सगळं. It's January 1st, you know, आणि आमचा ब्रेक सुरू आहे. निशाने तिची परिस्थिती सांगितली. त्या 50शीतील बाईच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले. थांब जरा म्हणून ती किचनमध्ये गेली. अंडी व चीज घालून तिनं एक सँडविच बनवलं. एका मोठ्या कपात नुकतीच केलेली वाफा येणारी गरम गरम कॉफी भरली. तिथूनच तिने विचारलं, "Honey, any milk or sugar?" निशाने हो म्हणून मान हलवली. ती साखरेची पाकिटं, दुधाचे छोटे टब्स, कॉफी व सँडविच घेऊन निशाजवळ आली. तिला ते सर्व देत म्हणाली, जा पटकन, आईची काळजी घे. And drive carefully. आधी कॉफी पी, पैसे तिकडून परत आलीस की मग दे. निशाने पटकन thank you म्हणत ब्रेकफास्ट घेतला व ती आईकडे तासाभरात जाऊन पोचली. आईला दम्याचा अटॅक आला होता म्हणून पटकनच जवळच्या हॉस्पिटलला घेऊन गेली. लगेच उपचार झाले. आईला सुरळीत श्वास घेता येऊ लागला होता.
निशाने सोशल मीडियावर त्या मॅकडोनाल्डमधील बाईचे आभार मानले व मॅकडोनाल्ड कंपनीलाही ईमेल पाठवून तिचे कौतुक केले. शांत झोप लागलेल्या आईकडे बघत ती विचार करत होती. माणुसकी असणारी अशी माणसं जगात आहेत म्हणून जग सुंदर आहे. जानेवारी 1ला बिचारीला काम करण्याची जरूर होती. तीही काल उशारी झोपली असेल व सकाळी 6च्या शिफ्टला बर्फात तिलाही यावंसं वाटलं नसेल. पण ती कर्तव्याला चुकली नव्हती. आपणही चाकोरी बाहेर जाऊन बंद मनाची कवाडं उघडून एखाद्या अनोळखी गरजू व्यक्तीला प्रेमाची कॉफी देऊ शकू का? जिव्हाळा आणि दयेचं सँडविच देऊ शकू का? फार मोठं काही करण्याची जरूर नाही. एक कपभर कॉफी प्रेमाने दिली तरी एखाद्याच्या दिवसाची खूप सुंदर आणि छान अशी सुरुवात होऊ शकेल. आपल्याला एवढाच प्रयत्न करायचा आहे.